नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज Yugpurush Balasaheb Thackrey या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात अगदी तळागाळातील सामान्य शिवसैनिकापर्यंत, मराठी भाषिक माणसांपर्यंत बाळासाहेबांचे प्रबोधनकारांचे, समाज प्रबोधनाचे जे अमौलिक विचार होते, त्यांचे महान कार्य कर्तृत्व होतं, ते पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. आजचा अध्याय खूपच इंटरेस्टिंग असेल. खूप माहिती ह्या अध्यायाच्या माध्यमातून मी आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ अध्याय थोडक्यात शेवटच्या मिनिटापर्यंत पहा, ज्याच्यातून तुम्ही कधी न ऐकलेली माहिती तुम्हाला मिळू शकते, एवढीच मी तुमच्याकडे अपेक्षा करतो. आजचा अध्याय प्रबोधनकारांचा कसोटीचा काळ. प्रबोधनकारांचा भाषणाचा आणि लेखनाचा अलौकिक दबदबा सर्वत्र पसरत होता. प्रबोधनच्या अंकाचा खपही खूप वाढला होता. संपूर्ण महाराष्ट्रात प्रबोधन अंक लोक मोठ्या उत्साहाने वाचत होते. प्रबोधन पाक्षिक प्रसिद्धीच्या शिखरावरती प्रबोधन पाक्षिक विराजमान झाले होते. समाज सुधारणावादी आणि लोकहितवादी समविचारी लोक क्रांतिकारी प्रबोधनकारांच्या पाठीशी उभे राहिला होते. ब्रह्मणे ब्राह्मणेतर चळवळ, हिंदू मिशनरी चळवळ, भाषणांचे दौरे, प्रबोधनांसाठी लेखन, नाटकांचे दौरे, समाजसेवा आणि समाज प्रबोधन या साऱ्या व्यापात प्रबोधनकार खूपच व्यस्त राहू लागले. खूप व्याप वाढला होता त्यांचा, त्यांच्या कामाची व्याप्ती वाढली होती. घरात आनंदाचं आणि सुखाचं वातावरण होतं. श्रीमंतीचा नव्हे तर सुखी आणि समाधानी संसाराचा तो आनंद त्या घरात ओसंडून वाहत होता. अशातच प्रबोधनकारांची सत्व परीक्षा सुरू झाली. अडचणीचे डोंगर आणि कसोटीचा काळ सुरू झाला. प्रबोधन छापखान्यावर अचानक जप्ती आली. प्रबोधन छापणार कुठे? शेवटी प्रबोधन हा अंक पाक्षिक बंद झाला. दादांच्या व्यक्तिगत संसारात आर्थिक ओढताण सुरू झाली. आर्थिक चणचण भासू लागली दादांना. उदरनिर्वाहाचे दुसरे साधन पुण्यात कुठे मिळणार? दुसरा छापखाना मिळवून प्रबोधन अंक परत सुरू करण्यासारखी अनुकूल परिस्थिती पुण्यात नव्हती.
पुण्यात दादांसाठी छापखाना नाही, त्यामुळे प्रबोधन पाक्षिक, प्रबोधन अंक नाही. चारही बाजूनी अडचणीत आणि अडचणीच फार कसोटीचा काळ होता दादांचा. आता पुणे सोडावं आणि मुंबईला परत जवळ करावं अशी दादांची इच्छा होती. प्रचंड मनस्ताप देणाऱ्या पुण्याला दादांनी कायमचा रामराम ठोकला. सुरुवातीला दादा त्यांचे बंधू यशवंतरावांकडे दादरला राहू लागले. मिरांडा चाळीत दोन खोल्यांची त्यांनी रूम भाड्याने घेतली होती. त्यानंतर दादांना अजून दोन अपत्य झाली. म्हणजे दादरला आल्यानंतर दादांना दोन अपत्य झाली. सुरुवातीची पाच अपत्य, त्यानंतर दोन, दिवाकर आणि श्रीकांत. पण अल्पावधीतच दिवाकरांचं निधन झालं आणि घरात पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला. आता पुन्हा दादांना दादरमधील मिरांडा चाळ सुद्धा, त्या चाळीत सुद्धा दादांचं मन रमेनासं झालं. दादांची तब्येत अचानक बिघडली, खालावली, अशक्तपणा कमालीचा बळावला. डॉक्टरांनी दादांना हवापलट करण्याचा सल्ला दिला होता. मुंबई सोडून दादांनी थंड हवेचं ठिकाण कर्जत काही महिने घालवण्यासाठी निवडलं. दादा बिराडासहित कर्जत राहायला गेले, परंतु दादांना कर्जतमध्ये सुद्धा करमेनासं झालं आणि दादांनी भिवंडीला राहण्याचं ठरवलं. परंतु दादांची ओढ मात्र दादर मध्येच लागलेली होती, कारण दादर माझी कर्मभूमी आहे. दादांनी परत दादर जवळ केलं आणि दादांच्या लेखनाला परत धार चढली. ध्रुवाचे अढळपद, काळाचा काळ, टाकलेलं पोर आणि खरा ब्राह्मण ही त्यांची नाटकं खूपच गाजली. नाटक सृष्टीत केशवरावांनी म्हणजे दादांनी मानाचं स्थान निर्माण केलं. कीर्ती वाढली, प्रसिद्धी वाढली, त्याच्या सोबत आर्थिक प्राप्ती तेवढी होत नव्हती. दादा म्हणजे केशवराव प्रबोधनकार ठाकरे सरस्वती पुत्र होते आणि सरस्वती पुत्राने पैशाने नेहमीच गरीबच राहावं का असा प्रश्न नेहमी दादांना सतावत असे. दादांनी खूप लेखन केलं, अगदी जळजळीत लिहिलं. अनेकांना अनेकांचा रोषही दादांना पत्करावा लागला. दादांच्या हाताला पैसा आणि पैशाची आर्थिक चणचण भासू लागली. अशातच दादांनी वॉर्डन इन्शुरन्स कंपनीत नोकरी पत्करली. अर्थप्राप्तीसाठी हे करणं गरजेचं गरजेचं होतं याची दादांना पुरेपूर कल्पना होती. पैशाची विवंचना तरी संपली. लेखनात आणि नोकरीत मिळणारा पैसा सांसारिक गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसा आहे ह्याची दादांना मनोमन खात्री पटली होती. दादांनी परत एकदा जोमाने समाजकार्यात वाहून दिलं. प्रबोधनकारांनी आयुष्यभर व्यक्तिगत संसारापेक्षा समाजाची जास्त काळजी घेतली, चिंता केली. म्हणूनच दादांना, प्रबोधनकारांना लोक आदर्श आणि समाजप्रिय, लोकप्रिय नेते म्हणत होते. हा दादांच्या अडचणीचा काळ होता. दादा ज्या ज्या अडचणीतून मार्गक्रमण करत होते ते ह्या अध्यायात मी मांडण्याचा प्रयत्न केलाय. परत एकदा आपल्या माहितीसाठी मी सांगतो, Yugpurush Balasaheb Thackrey ह्या माझ्या युट्यूब चॅनलला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.